कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे, रिफंड केलेला नाही आहे. 30 लाख तर सोडून द्या, 15 लाख, 10 लाख असाही कधी आकडा आलेला नाही आहे. डिसेंबर महिन्यामध्ये 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे 2 कोटी 41 लक्ष महिलांच्या अकाउंटला DBTची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. 26 जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही 1-2 दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. काही वर्तमानपत्रांनी 30 लाख, 35 लाख, 40 लाख, 60 लाख, उद्या म्हणतील 1 कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, IT असेल, परिवहन विभाग असेल, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन असेल, या ह्यांच्यासोबत साधारणपणे आणि महसूल विभाग असेल किंवा खालचे जे जिल्हास्तरीय प्रशासन आहेत यांच्यासोबत आम्ही तो डेटा जो आहे तो क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. पण बाय अँड लार्ज आम्ही 2.5 कोटी का 2 कोटी 65 लाख किंवा 2 कोटी 60 लाख इतके काही सगळ्यांचे स्क्रुटिनी याच्यामध्ये होणार नाही आहेत.
पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत त्यांना जानेवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. जर तुमचा हप्ता जमा झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुमचा हप्ता जमा झालेला नसेल तरी देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व मदत दिली जाईल. मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की 26 जानेवारीला सुट्टी असल्यामुळे याच्यापूर्वी 26 जानेवारीपूर्वी लाभ देण्यात आला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी ज्या आहेत ज्यांना लाभ मिळालेला नव्हता त्यांना पुढचे काही दिवस हे लाभ वितरणाचं काम सुरू राहणार आहे. म्हणजे ज्यांना 26 जानेवारीपूर्वी हप्ते आलेले नाही आहेत त्यांना 26 जानेवारीनंतर हप्ते मिळालेले असतील. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना जानेवारी महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब त्यांनी सांगितली की 30 लाख अपात्र महिला आहेत, त्यानंतर 31 लाख अपात्र महिला आहेत. तर अशी केवळ अफवा वर्तमानपत्रातूनच प्रसिद्ध करण्यात येत आहे, त्यामुळे अशा अफवांवर विश्वास ठेवू नये तर असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. याचबरोबर त्यांनी अजून एक वक्तव्य केलं की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर याच्या संदर्भात आपण यापूर्वीच पाहिलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं की
फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना.
तर अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यासाठी देखील शासन तत्पर आहे. आणि याचबरोबर फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयांचाच हप्ता तुम्हाला दिला जाणार आहे, कारण का साधारणतः मार्चमध्ये नवीन अर्थसंकल्पीय बैठक असणार आहे आणि 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपये करण्यासंदर्भातला निर्णय देखील मार्चच्या अर्थसंकल्पीय बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना कोणत्याही हप्त्यामध्ये खंड पडणार नाही आहे. हप्ते वितरणाचं काम नियमितपणे सुरू राहणार आहे. तर अशी आनंदाची बातमी मंत्री आदिती तटकरे यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलेली आहे. वर्तमानपत्र न्यूज असतील तर या माध्यमातून एवढ्या 31 लाख किंवा 30 लाख एवढे आकडे सांगून महिला अपात्र आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. सर्वांचं सरसकट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर मोठे 2 कोटींच्या पेक्षा जास्त संख्या असल्याने एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणींचं व्हेरिफिकेशन सरसकट होणार नाही असं त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा लाभ आहे तो कंटिन्यू तुम्हाला मिळत राहणार आहे. तर अशी ही आनंदाची बातमी आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता मिळालेलाच असेल आणि आता फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे याच्या प्रतीक्षेत आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होण्यासंदर्भात कन्फर्म अशी तारीख नाही आहे, परंतु इतर मागील महिन्यांचे हप्ते जसे जमा करण्यात आले, जसे शेवटच्या आठवड्यामध्ये जमा करण्यात आले तशाच पद्धतीने शेवटच्या आठवड्यामध्ये 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता वितरण केला जाणार आहे. तसे मंत्री आदितीताई तटकरे असतील तर हप्ता जमा करण्यापूर्वी तशी घोषणा देखील करतील. तशी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहायचं आहे. काही ठराविक अपात्र महिला असतील त्यांनी 10,000 किंवा काही त्या खाली जी संख्या आहे तर या महिला स्वतः निवेदनं देत आहेत आणि त्यांचा लाभ बंद करत आहेत. त्यामुळे सरसकट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर अशी बातमी केवळ अफवा आहे, त्यामुळे वर्तमानपत्र न्यूजवरील अफवांवरती विश्वास ठेवू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी संदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.